आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. सतरा वर्षीय मुलीवर सामूहिक अत्याचार, दोन जण अटकेत. बदलापूरची घटना ताजी असतानाच नालासोपाऱ्यात सतरा वर्षीय मुलीवर दोन जणांनी सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तुळींज पोलिसांनी या प्रकरणी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणानंतर मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईच्या पश्चिम उपनगरात राहणाऱ्या सतरा वर्षीय पीडित मुलीची एक मैत्रीण नालासोपाऱ्यात राहते. तिला भेटण्यासाठी ती अधूनमधून नालासोपाऱ्याला यायची. मैत्रिणीच्या घराशेजारी असणाऱ्या एका फोटो स्टुडिओत काम करणाऱ्या तरुणाची तिच्या मागच्या आठवड्यात ओळख झाली. गुरुवारी पंचवीस वर्षीय सोनू नावाच्या तरुणाने तिला भेटण्यासाठी बोलावलं. त्यानुसार पीडित नालासोपारा स्थानकात आली. यावेळी आरोपीसोबत त्याचा मित्र होता. फिरण्याच्या बहाण्याने ते तिला रिक्षातून घेऊन गेले. काही वेळाने तिला नगिनदासपाडा येथील एका निर्जन स्थळी आणले. तिथं आळीपाळींनी दोघांनी तिच्यावर बलात्कार केला. यानंतर पीडित मुलीने घरी जाऊन आपल्या पालकांना हा प्रकार सांगितला. दोन्हीही आरोपींना अटक. मुलीने घडलेला प्रकार सांगितल्यानंतर पालकांनी पोलिसात धाव घेतली. या प्रकरणी तुळींज पोलिसांनी दोन्ही आरोपींवर पॉक्सो अंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय. आरोपी आणि पीडित मुलीची केवळ चार ते पाच दिवसांची ओळख होती. तिला फिरण्याच्या बहाण्याने बोलावून तिच्यावर बलात्कार करण्यात आलाय. या प्रकरणी आम्ही दोन्ही आरोपींना अटक केली आहे, अशी माहिती तुळींज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेंद्र नगरकर यांनी दिली आहे.